দেখ <forcé Deus> <mat semester spreads> <es> <reviewing indivis constitreath> अरे, खोखला झालाय <tries> काल्या खाऊ खातो का खाऊ देऊ खाऊ खाणार का तू आ, काय खाणार तू, तू? चिकन देऊ चिकन पाहिजे का चिकन देऊ काय नको चिकन नको खोकला झालाय काय काल्या काकू आहेत का। काल्या तुला भूक लागली भूक लागली ना परतो आहे का काल्या ये इकडे ये पाणी पी काल्या तू पाणी प्यायला आता तुला बरे वाटते काल्या हुशार कोण तूच ना हुशार तूच ना हुशार आहेस ना तू काका काल्या रात्री पण बोलतो का तो रात्री। ओ। काल्या काल्या काकू कुठे आहेत काल्या ये इकडे वेफर खा हे घे खा अरे जाऊ नको काकांना काल्या तुला वेफर्स आवडतात ना मग खा